विजय, नाव काय रे तिचं?
मोहिनी.
हे जाऊ दे रे, पण नाव काय?
अरे नावच सांगतोय, मोहिनी.
हो, पण नाव काय?
हो. अरे बाबा नावच सांगतोय, मोहिनी.
लाजतोय लाजतोय. अरे पण नाव काय?
अरे मोहिनी.
अरे आडनाव कशाला सांगतो, मला नाव सांग, नाव काय?
अरे मोहिनी मोहिनी मोहिनी.
अरे पत्ता कशाला सांगतो, मी काय घरी जाणार तिच्या? अरे नाव काय?
अरे मोहिनी रे मोहिनी.
अरे असेल तिच्या आजीच्या पाठीवर चामखीळ, पण नाव काय?
अरे मोहिनी.
अरे असतील तिचे बाबा टकले, पण नाव काय?
अरे मोहिनी मोहिनी मोहिनी.
अरे असेल ती कांगारूची फॅन, पण नाव काय?
अरे मोहिनी रे मोहिनी.
अरे असेल ती भिकारी, पण नाव काय? अरे तो तेच सांगतोय जे तू विचारतोय. ओ sorry man, extremely sorry man. Vijay
E
सांग रे भाई, सांग सांग सांग. हा.
O E E
Damini.
Mohini.
A I
अरे बाबा जरा तू थांब रे बाबा,
O
करतोय ना मी मॅनेज.
O E E
Kamini.
Mohini.
A I R
अरे बाबा जरा तू थांब रे बाबा, करतोय ना मी मॅनेज.
O O E
Saudamini.
अरे मोहिनी.
अरे का करतोय ना मी मॅनेज.
O A U O
हे तर कुठून कुठून नावं शोधून आणतो.
A O A O
अरे ओळखायला किती कठीण जातं माहिती आहे?
A A
ते नाव सांगणार. sorry sorry.
ए नक्की काय करताय?
आधी माझ्या कानावरचे हात काढ. तरी बोल, ऐकायला काय येत नाही?
हॅलो हॅलो, गेले वाटत.
रोहिणी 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 यार, काय नाव आहे यार, रोहिणी. शेक्सपियरने म्हटलेलंच आहे, what is your name? Rohini.
अरे हे दिलीप, त्याला सांग माझ्यासमोर उभा राहू नकोस. आणि सांगितलंस की मला सांग, तिच्यावर प्रेम करता, तिच्याशी काय बोलता रे? फ्राईड राईस देतो, मिड डे शिडी देतो. बोलणं एवढं, गाजवणं केवढं.
A A A
Hello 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 hello.
U A O
तुला त्या मुलीबरोबर काय करायचं ते कर,
A A O O
पण आमच्या प्रेमाबद्दल एक अपशब्द पण काढू नको, सांगून ठेवतोय.
A U E
तुमचं प्रेम तिच्या नकळत तिच्यावर कविता करणं म्हणजे तुमचं प्रेम. ती जिथे जाईल, ज्याच्यासोबत राहील, त्याच्यासोबत सुखात राहू दे असं म्हणणं म्हणजे तुमचं प्रेम. अरे आपलं प्रेम म्हणजे डायरेक्ट गेम.
A E O
अरे आमचं प्रेम एकतर्फी असलं
E O E
तरी जगापेक्षा वेगळं आहे.
O
अबोल,
A
अशक्त,
E
मग
O
व्यक्त आहे. अव्यक्त आहे. अरे यार दिलीप, आधीच आपल्या बोलायचे राडे आहेत, त्यात आता तू मला जोडाक्षर सांगणार आहेस? सोप्या शब्दात सांग ना यार.
A
म्हणजे तुम्ही इतर कुठल्या मुलीकडे बघतच नाही
बघतो बघतो ना.
O E E W
दुसऱ्या मुलींकडे बघायचा ठेका काय फक्त तुला दिलाय?
हो ना? अरे मग आनंदात राहा ना, असे कुडत का बसता?
E E U E U
हे कुठलं नाही, हे कुठलं आहे, हे दारू आहे.
E A
हे कपडे बेवडे. चेहरा बघ.
A E A
okay, हा गुटखा आहे, सबकी पसंत माणिकच्या.
A
मेरा नाम मुकेश है, मैं 20 साल का हूँ, मेरे को कैंसर हो गया. व्यसन है, व्यसन है.
Ya
तिच्या आठवणीच्या धुंदीत डुंबून जाण्या किती गंमत आहे.
U E O E U A
हे तुला नाही का, नाही का, नाही काय कळलं कळलं त्याला कळलं कळलं.
I
आम्ही स्वप्नात
L L L
भेटतो भेटतो भेटतो.
I O O O I O A
आम्ही स्वप्नात थुकतो थुकतो थुकतो. बोलतो बोलतो. ए आम्ही स्वप्नात बोलतो.
स्वप्नात तरी ऐकू येतं का तुला?
हे तरी ऐकू आलं का मला?
आणि तू रे स्वप्नात तरी मुका घेतोस का तिचा? हा का तिथेही सुखाच? अरे जीवनाकडे जरा डोळसपणे बघा, माझ्यासारखं. अरे प्रॅक्टिकल व्हा. प्रेम करायचं तुमचे मार्ग वेगळे, माझे वेगळे. कारण मला माहिती आहे माझं लग्न कधी होणारच नाही.
A
हा मला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
A B O
अरे आम्हाला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
A B O A U C U E A E I E A E I A I O
हा ए बाबा ए, हे जरा थांब रे, अजून अजून. हा बोल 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 बोल.
A A A A A A
हा.
E A A A E A I O A O A E A A O.
हा, ये बाबा ये. अरे अरे, थांब रे. अजून ये, हा, बोल, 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 बोल. Chinese coffee हाजिर है. Chinese coffee made in India.
अरे वा, सर्व करायची वेगळी पद्धत आहे.
तू आधी पी, आपण मग बोलू. हं?
Thank you.
नाही, आधी पी, आपण मग बोलू.
I said thanks.
बरं बाई, फुंकून फुंकून पी. दिलीप, thank you बोलायची पद्धत असते.
मी
तू पी, मग बोलू. विजय,
येतो ना.
छान झाली कॉफी.
तू आधी पी ना, मग बोलू आपण. मोहिनी, मी मॉडेल म्हणून कसा वाटेल? नाही म्हणजे ऍक्टिंगचा एक्सपिरियन्स आहे मला. लहानपणी शाळेच्या नाटकातून कामं केलेत मी. अहो ऐकलं का? या नाटकासाठी बेस्ट ऍक्टरचा प्राईज आहे मला, सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
चँग, तू मॉडेल नाही, तू ना चांगला शेफ हो, म्हणजे कुक हो. त्याच्याकडे तो गुण आहे म्हणून त्याला तसं सांगितलं. तुझ्याकडे जो गुण आहे ना, तू त्याच्याकडे लक्ष दे.
येस, डन. मी मॉडेल होणार.
हा असा का बोलतो?
अरे छान, अरे ती काय बोलते ते नीट आहे. ती मला मॉडेल व्हायला सांगते मला.
हो हो हो, माझ्याबद्दल मला सांगतोय. तिला सांग.
सांगू
अरे मलाच काय सांगतो, तिला सांग.
नंतर ओरडू नकोस.
अरे तिला सांग.
मोहिनी, छान बहिरा आहे, त्याला काही ऐकू येत नाही.
काय हा भैरा काहीतरीच काय.
ए हसते, हिला खोटं वाटत.
चँग, तू खरंच बहिरा आहेस?
सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
दिलीप, याला ऐकू येत नाही?
काय? काय?
आता तू सांग म्हणालास म्हणून मी सांगितलं.
तू मुका आहे ते पण कळलं.
दिलीप मुका?
हो, मी बहिरा आहे.
दिलीप, तू मुका आहेस? अरे मग आधी बोलला का नाही?
Oh?
Sorry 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 sorry.
मोहिनी, आम्हाला असं वाटलं की आमच्याबद्दल खरं कळलं तर तू आमच्याशी बोलणार नाहीस.
अरे मग मी इथे का आले? विजय आंधळा हे कळल्यावरच ना.
A, E, A.
तिला माहिती आहे? वाचलो वाचलो.
मग हे तू आधी काय सांगितलंस?
विजय, विजय, I am sorry, पण मी बघत होते की तू तुझ्या घरात किती मोकळे.